अधिकारी त्याच्या संदर्भात आता विषय होते.
सांगा काय? अरे सांगा.
सर आले. नमस्कार. आपले
चालू हे जे बाकी आहे तिथे त्याच्यापूर्वी तिथं अडचण येतच आहे. त्यामुळे ट्रॅफिक आपल्याला सोल्युशन आहे होत असतं सरकार.
वारजेत पण सर एक क्रॉसिंग पाहिजे आम्हाला. जर बघितलं तुम्ही आता वारजे साईडला काम केलं त्या बाजूला पलीकडे एक आमचा डीपी रोड क्रॉस होतो, ते सुद्धा त्याचं झालं नाही, तिथं बघायला लागलं.
वरती नको येऊ.
आता वारजेला ब्रिजचं काम चालू झालं, तिथं आता नवीन
तिथं नाही, पुढच्या बाजूला जे हे तुम्ही आता 38 250 काम चालू झालं, तसं तुम्ही आता मुक्तर चौकातलं काम घेतलं एलिव्हेटेडचं, त्याच्यामध्ये आणि वारजेमध्ये एक सूचना आहे की आम्ही ताईंच्या कोपऱ्यात पाहतो,
एलिव्हेटेडचं
हा ठीक आहे, आपण एक्सप्लोर करू.
ती शक्य असेल तर तिथं आपल्याला करावं लागेल.
या एलिव्हेटेडचं एक प्रेझेंटेशन द्या ना आम्हाला. हा बेस्ट. आपण त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊ आणि प्रेझेंटेशन बघू.
हा बस
काय होतं, नंतर आपण सूचना देतो, तो प्रोजेक्ट तोपर्यंत टेक ऑफ केलेला असतो.
मागच्या वेळी आपण बरेच नाही, आपण मागच्या वेळी बरेचसे पुणे सोलापूर बरेच सगळे मार्गी लावले.
एकदा जाऊन प्रेझेंटेशन बघू. 15 तारखेला एक दिवस ठेवलाय आपण हे सगळे प्रेझेंटेशनसाठी. बघा कुठला दिवस, 15ला दिली आहे.
चालेल,
हा नॅशनल हायवे कलेक्टरची मीटिंग पण त्या दिवशी.
दुसरा विषय असा होता आपला, आता इथे एक सर्व्हिस रस्त्याचं काम चालू आहे, स्मशानभूमी, नरे स्मशानभूमी, यांचं पुलाचं काम चांगलं चालू आहे, परंतु महापालिकेने ते अडवलं. त्या संदर्भात आपल्याला त्या महापालिकेशी करावं लागणार आहे, कारण ह्यांच्या आधी त्यांचे करतात ते काम.
तर ब्रिज काम चालू आहे ते. त्यांचा एक विषय होता की नाला आणि वॉटर ड्रेनेजवाल्यांचं 15 मीटर सोडून पार, तर त्याच्यामध्ये त्याची विड्थ कमी व्हायला लागली, त्यामुळे लोकांना फायदा होणार नाही विड्थ कमी केलं तर. तर त्याच्यावर नाला पुढं आपला जेवढा 8 मीटर ओपनिंग आहे, आम्ही 12 मीटर ओपनिंग ठेवलेलं आहे, महापालिका 15 ठेवा आणि पुढं 8 मीटर मध्ये पाणी जाते.
पण नाला कव्हर होतो, पण जॉईंट मीटिंग घ्यायची गरज आहे.
येस,
जॉईंट मीटिंग 15ला आहेच, कॉर्पोरेशनची मीटिंग जॉईंट मीटिंग.
काम ऑलरेडी काम चालू आहे.
कशाचं आहे? सगळ्याच विषयात
आज आमची मीटिंग आज होतेच ताई.
मग तीच मीटिंग घेऊ ना. यांनीच कॅन्सल केली ना सीएम व्हिजिटमुळे.
हा.
सीएम व्हिजिटमुळे आपली मीटिंग कॅन्सल झाली. सगळे तिकडे गेले ना, त्याच्यामुळे तिकडे त्यांच्या ऑफिसला पाठवून देऊ ना.
पुलाच्या आपल्याला 7 मीटर करायचं आहे.
त्यांना अडचण नको, सगळेच या इकडे जवळ.
जसं इंटरचेंज जाधववाडीपासून तर समजा वाकडपर्यंत इंटरचेंज, त्या भागामध्ये पूर्ण आलं पाहिजे. वनचे आणि टूचे सर्व्हिस रोड आहेत, तर कंबाईन एक रोड करायला पाहिजे, कारण का दोन दोन सर्व्हिस रोडचा वापर टू वेला होतो. एक वन वे आणि दुसरा येणं जाणं ह्याच्याकरता काय आपल्याला करता येतं का? तुमच्या परवा दिवशीच्या मीटिंगमध्ये
याच्यात आपण एक करता येईल, हायवेच्या बाजूचा जो आपला सर्व्हिस रोड आहे तो 3 लेन करायचा, ज्याच्यामध्ये हायवेचं ट्रॅफिक जाईल, आणि बाजूचा 2 लेन करायचं ज्याच्यामध्ये लोकल ट्रॅफिक जाईल.
हां, कारण का इथं गरज आहे, कारण का नंतर ॲक्विशन होणार नाही आणि परत डीपी काय बनवणार होणार.
हो,
तेच मॉडेल तुम्ही सगळीकडे वापरलं तर यांच्या तिथं सुद्धा होणार.
आम्ही NOC दिली ना महापालिकेत, काय
आमचा प्रॉब्लेम काय आहे, इथला अजून डीपी नाही झालेला साहेब.
इथं आम्ही त्यांचा इथला एक विषय ना, भूमकर ब्रिज ते नवले ब्रिज SBI bank, इथं आपण 3 लेन सर्व्हिस रोडचं काम चालू करतोय, म्हणजे मंजूर आहे पुलाबरोबर. हा विषय.
वाईट वाईट.
आता बघ, इथून आपण उभे आहोत 5 मिनिटं, किती मिक्सर आणि डंपर गेले आपल्या डोळ्यासमोरून गेले बघा.
जड वाहनं फार येतात सर.
बघा ना, आता 5 मिनिटं उभे आहोत आपण.
वाहतूक शाखेला पण आम्ही खूप निवेदन दिले.
कमी पडायला लागलं एवढं.
पॉलिसी बदलली पाहिजे शहरी भागामध्ये
ट्रक पलटी
त्यांना इथल्या
जास्त आहे.
नाही, ट्रक पलटी झालेत खूप हायवेला आपल्या इथे.
नाही, शहरी भागात लोकांची बाहेर आउट ज्यांना भाड्याची जागा असते त्यांना काय त्यांचे काही जागा स्वतःच्या नसतात.
आंबेगाव ना आता?
तरी सुद्धा
सँक्शन वर्किंगला
ज्या गाड्या ज्या गाड्या जातात
जागा नाही.
मोठी गाडी बसत नसल्यामुळे मग ते ट्रॅफिक पोलीस जरी व्यवस्था केली ना
4 नंतर येतात, 4 नंतर.
तेव्हा वायडक्ट होऊन बांधलेलं आहे.
नऱ्याला दिलं आपण पत्र. परत एक करा नऱ्याचं पत्र.
GSPM
पोलीसचं पेट्रोलिंग वाढवायला पाहिजे नऱ्यात. क्राईम तर खूप वाढल्या सगळीकडे. आता कालच मी टीव्हीवर पाहिलं, गेल्या 8 दिवसामध्ये का 5च दिवसामध्ये 12 असे असंच होतं. इकॉनॉमी
तिकडं पण चालू आहे.
चौका चौकामध्ये GSPM चौक, आंबेगाव चौक.
खरंच आहे.
पहिला नरे वाहतूक कोंडीतून मुक्त व्हायला पाहिजे. खूप प्रॉब्लेम आहे.
ब्रिजचा विषय म्हटला ना, हा आता 15 मीटर आपण घेतला होता, तिथं ते 15 मीटर सोडा म्हणते, खाली आमचं 8 मीटर मधून पाणी जाते. तर आम्ही म्हटलं 11 मीटर सोडतो, तर हे काय 15 मीटर आमचा ब्रिज होतो, लोकांनाच फायदा होणार. आम्ही काय जेवढं आहे तेवढं बांधतो.
ते PMC बोलायला लागेल ना.
हो,
जॉईंट मीटिंग घेऊन घ्या.
प्रायमोला किती आहे?
हो, हा.
प्रायमोला किती तुम्ही?
हा?
प्रायमोला किती?
मला वाटतं 6 तारखेला कधी वेळ मागितली PMC?
त्याने तिथे नवीन केलं पण त्यांना 11
PMC ची मीटिंग 6 तारखेला आहे.
सहाला आहे.
हा, मग 6ला या ना तुम्ही.
6ला, 6 तारीख.
6 तारखे 15ला कलेक्टर आहे मला वाटतं कधीतरी आले.
6 तारीख आहे.
6ला ना PM.
आता हे कॉर्पोरेशनवाल्यांनी 20 फुटाचा रोड बसनी टाकलाय की त्याच्यापासून तुम्ही आतमध्ये बांधकाम करू नका.
मध्ये येत नाही ना?
तर आम्ही तिथं कुणी काही केलेलं नाही, परंतु हे रोडच्या कडेलाच या लोकांची भिंत आहे. तर देवस्थान हे सगळ्या महाराष्ट्राचं आहे, आम्हाला बी मान्य आहे. मग जर त्यांनी 20 फूट अजून आतमध्ये जर घेतलं आणि त्यांचं हे जे मेन गेट आहे, हे मेन गेट ते लोक चालूच करत नाही.
नाही नाही, आपल्याला काय करून पाहिजे?
शिफ्ट करून पाहिजे. ते थोडंसं आतमध्ये शिफ्ट केलं ना 20 फूट,
नाही नाही, नाही नाही, इथून ह्यांना विचारा ना, ह्यांनी काहीतरी डिझाईन मध्ये विचार केला असेल ना.
20 फूट आहे ना, थोडंसं आतमध्ये जर घेतलं
हे तिथे सोल्युशन पाहिजे ना आपल्याला काहीतरी.
आणि हा जो रोड आहे ना, हा ताई, हा जो ट्रॉफिक रोड आहे, कॉर्नरला गाडी बसत नाही. येताना ही साईड जरी मोठी घेतली असते ना, तर गाडी वळली गेली असती कधी पण. तर ती काय करतच नाही.
ठीक आहे.
हा, हो.
त्याच्यामुळे आपण याचं सोल्युशन बघा ना. एक मिनिट चला. नाही, हे ब्रॉड कसं करणार?
कंपाऊंड मागा हे कंपाऊंड मागा
टेक्निकली करा.
ड्रॉइंग तयार करतो.
मग आपण गडकरी साहेबांना प्रस्ताव करू.
त्यांचा विषय नाही,
म्हणजे आपलाच विषय स्थानिक या आपल्याच लेवलला मग असेल तर मग हे गडबड तुम्ही टेक्निकली सोल्युशन काढा.
आपल्याला त्या
प्रेझेंटेशन. एका ठिकाणी जरा आपल्या लोकसंख्याच एवढी वाढायला लागली, आपल्या बिल्डिंग एवढ्या वाढायला लागल्या.
चांदणी चौक चांदणी चौक संपला विषय, वारजे.
बघा, एक्झॅक्टली.
वारजेचा ब्रिज होईल तेव्हा पुढे
तोपर्यंत इथे प्रॉब्लेम आहे. काय लोकसंख्या पण डेन्सिटी पण वाढतात आता. नाही घातला.
प्रदीप.
चला, आता आंबेगाव ना, कोण येणार आहे?